यांच्या लेकराबाळाचा भविष्य आज धोक्यात आलेला दिसायला यांना. ओबीसी समाज आतापर्यंत पाहिला असेल मॅडम की ओबीसी समाज कधीच रस्ता उतरत नाही, परंतु आज हे लोक सगळे स्वतःच्या स्वयंस्फूर्त रस्ता उतरले. तर याचा अर्थ असा की यांना आज समजलंय की आमचं लेकराबाळाचं भविष्य हे पूर्ण धोक्यात गेलेलं आहे. काल जे जातीवादी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, त्यांनी जे काल शब्द टाकला, काल जे त्यांनी एक राजपत्र काढलं 26 जानेवारीला, आणि त्यांनी सगळे सोयरे हा जो शब्दाचा वापर केलेला आहे. आपण देखील जाणकार आहात मॅडम, या सगळे सोयरे शब्दाच्या अर्थानं 100% आमच्या मनामध्ये अशी भीती तयार झालेली आहे की आमचं आरक्षण आता 100% धोक्यात आलेलं आहे. आधी आज जे सर्वे सुरू आहेत मॅडम, आता तुम्ही पाहत असाल, आज जे आपण लोकांना सर्वेसाठी पाठवलेले आहे, ते सर्वे करणारे लोक जे आहेत ना, हे निव्वळ असं डोळ्यासमोर दिसायले पूर्ण आपल्याला, आरसीसीचं घर दिसायले आणि ते सांगायले की तू लिही माझं घर आहे म्हणून. ते कर्मचारी सांगायले, हा तुमचं आरसीसी घर आहे, तू लिहायला का नाही? म्हणजे दमदाटी करून अशा प्रकारचा सर्वे पूर्ण सुरू आहे. त्यांना काही निष्पन्न होणार नाही, परंतु फक्त आमच्या मनामध्ये भीती थोडी मात्र 100% निर्माण झालेली आहे. आमची आपल्या मार्फत मुख्यमंत्र्यांना, जातीवादी मुख्यमंत्र्यांना आमची विनंती अशी आहे की त्यांनी महाराष्ट्राच्या संविधानाच्या खुर्ची, संविधानिक पदावर बसल्याच्या नंतर कुठल्या एका समाजाची भूमिका घ्यायची नसते, ती संविधानाची खुर्ची असते. त्या ठिकाणी बसल्याच्या नंतर महाराष्ट्रातले सर्व, आता तरी आम्ही तरी मोठे ओबीसीचे काही लोक असतो, परंतु काही घिसडी, कैकाडी, गोसाई, हे जे मायक्रो ओबीसी आहे, त्या मायक्रो ओबीसीचं कुठेतरी आपल्याला एखादं नाव आपल्याला या संविधानाच्या माध्यमातून, आरक्षणाच्या माध्यमातून पाहायला मिळायचं सरपंच म्हणून, ते येणाऱ्या काळात कुठंच पाहायला मिळणार नाही मॅडम. हे 100% आम्हाला आज मी तुम्हाला शाश्वत देतो. त्यामुळे आपल्या मार्फत आमची विनंती आहे की काल जे त्यांनी आदेश काढलेला आहे, काल जे राजपत्र काढलेलं आहे, त्यांनी ते रद्द करावं व आमच्या लेकरा बाळांचं भविष्य असं अंधारात टाकू नये.
बनसोडे सर.